नमस्कार, ideal foundation यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व द्राक्ष बागायतदारांचं या ठिकाणी स्वागत आहे. आज आपण जी माहिती घेणार आहे ती द्राक्ष बागेमध्ये एप्रिल छाटणीचं महत्त्व काय आहे आणि एप्रिल छाटणीमध्ये सुरुवातीला करायची कामं कशा पद्धतीनं केली गेली पाहिजे. याचं कारण असं की आपण प्रत्येक वर्षी द्राक्ष बागेमध्ये काम करत असताना प्रत्येक वर्षी नवीन समस्या येतात. बऱ्याचशा ठिकाणी चालू वर्षी आपण बघितलं की बऱ्याचशा ठिकाणी बंच लोड कमी मिळाला, आवरेज कमी मिळाले, अति पाऊस झाला, अति पावसामुळे बऱ्याचशा ठिकाणी नुकसान जास्त प्रमाणात आपल्याला त्या ठिकाणी झालेलं दिसून आलं, कूज जास्त प्रमाणात दिसून आली. परिणामी मार्केट रेट चांगले असताना सुद्धा आवरेज निघाले नाहीत. बऱ्याचशा ठिकाणी पोंग्यामध्ये घड जिरणं ही समस्या सगळ्यात जास्त आली. तर ही सगळ्यात मोठी समस्या होती की घड जिरणं, आणि याच्या संदर्भामध्ये आपल्याला काम करत असताना एप्रिल छाटणीवरती सगळ्यात जास्त आपण फोकस ठेवला गेला पाहिजे. कारण की आपण बऱ्याचशा चर्चासत्रातून ऐकत असेल, वेगवेगळ्या विद्यापीठाच्या माहितीतून ऐकत असेल, तर ही माहिती घेत असताना ऍक्च्युअली आपण काम कशा पद्धतीने करतो आणि ते खरोखर आपल्याकडे जी द्राक्ष बागेची व्हरायटी आहे त्या व्हरायटीला ते लागू पडतं का हे सुद्धा बघणं सगळ्यात महत्वाचं आहे. आज इलॉंगेटेड व्हरायटी असेल किंवा गोल व्हरायटीमध्ये काम करत असताना बऱ्याचशा समस्या येतात, त्यामध्ये एप्रिल छाटणीमधलं नियोजन हे परफेक्ट असणं गरजेचं आहे. आणि ते नियोजन करत असताना अगदी सुरुवातीपासून पहिल्या भागामध्ये आपण ज्या पद्धतीने बघितलं की छाटणीची पूर्वतयारी करत असताना पाणी व्यवस्थापन, जमिनीची मशागत ह्या गोष्टी जितक्या महत्वाच्या आहेत तितकंच महत्व आपण शेणखत असेल किंवा माती परीक्षणातला सगळ्यात महत्वाचा घटक हा तुमच्या जमिनीतला सेंद्रिय कर्ब किती आहे, आणि सेंद्रिय कर्ब जर चांगला असेल तर तुम्हाला काडी फुटण्यासाठी असेल, मुळांची वाढ असेल, जमिनीचं व्यवस्थापन असेल, अन्नद्रव्याचं व्यवस्थापन असेल, हे चांगल्या गोष्टी आपण त्या ठिकाणी करू शकतो. आणि त्याचाच भाग म्हणून आपण छाटणी पूर्व तयारीमध्ये बेसल डोस हा सुद्धा सगळ्यात महत्वाचा. आणि बेसल डोस करत असताना आपल्याला माती परीक्षणानुसारच बेसल डोस टाकला गेला पाहिजे. याचं कारण असं की उत्पादन खर्च आपल्याला जर कमी करायचा असेल तर आपल्याला प्रत्येक स्टेजला प्रत्येक गोष्टीवरती आपल्याला विचार केला गेला पाहिजे आणि त्या ज्या गोष्टी आपण बागेला देतो त्या गोष्टीचा पुरेपूर फायदा होतो का, ती गरजेचं आहे का, हे सुद्धा आपल्याला बघणं गरजेचं आहे. कारण की बेसल डोस टाकणंच गरजेचं आहे का हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. पण तुमच्या जमिनीमध्ये ताकद नसेल, जमिनीतला अन्नद्रव्य जर अति पावसामुळे लिचावट होऊन गेलेले असतील तर अशा ठिकाणी आपल्याला त्या बागेचं पोषण चांगलं करायचं असेल तर जमिनीला आपल्याला पोषक द्रव्य चांगले दिले गेले पाहिजेत. किंवा जर तुमच्या बागेमध्ये ऑलरेडी भरपूर अन्नसाठा असेल तर अशा ठिकाणी आपल्याला जीवाणू खतांचा वापर करून त्या उपलब्ध अन्नसाठ्याचा पुरेपूर फायदा आपल्या पिकाला कसं करून घेता येऊ शकेल यासाठी आपल्याला माती परीक्षण हे सगळ्यात महत्वाचं आहे. आणि त्या दृष्टीने आपल्याला ह्या भागामध्ये आपल्याला बेसल डोस का गरजेचा आहे, कारण की आम्ही बऱ्याचशा ठिकाणी बघतोय की पीएच बदललेले आहेत, सेंद्रिय कर्ब कमी झालेला असतो, ईसी वाढलेला असतो, एनपीके कमी जास्त प्रमाणात झालेला असतो आणि परिणामी आपल्याला त्या प्लॉटमध्ये आपल्याला बाग एकसारखी न फुटणं ही पहिली समस्या येते. दुसरी समस्या येते काडी विरणीची स्टेज ही एकसारखी येत नाही. बऱ्याचशा काड्या लवकर अति जास्त चालू राहतात, काही काड्या पाठीमागे राहतात, काही डोळे पाठीमागे राहतात, त्यामुळं काडीची विरणी एका स्टेजमध्ये येत नाही आणि परिणामी आपल्याला त्यात तिथं काडी निवडणं, काडी सिलेक्शन करणं हे आपल्याला त्या ठिकाणी करता येऊ शकत नाही. आणि म्हणून काडी सिलेक्शन करण्याच्या अगोदर आपल्याला हे जर काम करायचं असेल तर बेसल डोस आपण चांगल्या पद्धतीने टाकला पाहिजे. बेसल डोस टाकत असताना सगळ्यात महत्वाचं आपल्याला आपल्या बागेतलं ऑर्गॅनिक कार्बन चेक करा. कमीत कमी झिरो पॉईंट सात ते एक टक्क्यापर्यंत ऑर्गॅनिक कार्बन असला पाहिजे, तर त्या ठिकाणी तुम्ही चांगलं नियोजन करू शकता. जर त्याच्यापेक्षा कमी असेल तर आपल्याला शेणखत वापरणं गरजेचं आहे. जमिनीची प्रत बघून आपल्याला सुपर फॉस्फेट, फॉस्फरस लेवल चांगल्या ठेवण्याच्या दृष्टीनं कमी खर्चातलं खत म्हणून आपण सुपर फॉस्फेट वापरू शकतो. त्याच्यानंतर एक रासायनिक खतांचा एक कॉमन डोस आपण देऊ शकतो, ज्यामध्ये डीएपी असेल, बारा बत्तीस सोळा असेल, यापैकी एक खत आपण पन्नास ते शंभर किलोपर्यंत अमोनियम सल्फेट गरजेनुसार आपल्याला द्यावं लागेल. नायट्रोजनच्या लेवल बघून आपल्याला त्या ठिकाणी द्यावं लागेल. पोटॅशच्या लेवल बघून आपल्याला एसओपीचा वापर त्या ठिकाणी किती करायचं हे लक्षात येऊ शकेल. त्याचबरोबर सूक्ष्म अन्नद्रव्य हे सुद्धा तितकेच गरजेचे आहेत, कारण की बाग फुटून येत असताना सुरुवातीला आपल्याला मॅग्नेशियम असेल, नायट्रोजन असेल, झिंक असेल, ह्या गोष्टी गरजेच्या असतात. त्याचबरोबर ह्या गोष्टी आपल्या जमिनीमध्ये अवेलेबल आहेत का किंवा वरून द्यावे लागतात का, तर अशा ठिकाणी आपल्याला कॅचमिक्स एस सारखं सूक्ष्म अन्नद्रव्य याचा एकरी दहा ते वीस किलोपर्यंत गरजेनुसार आपण माती परीक्षेनुसार आपण त्या ठिकाणी ठरवू शकतो. मॅग्नेशियम सल्फेट असेल, चुनखडयुक्त जमीन असेल तर गंधकाचा वापर, सल्फर आपल्याला पंधरा ते वीस किलोपर्यंत सल्फर आपण त्या ठिकाणी देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी आपल्याला ऑर्गॅनिक कार्बन कमी असेल तर ह्या सगळ्या खताला चिलेशनचं काम करण्यासाठी आपल्याला एन एच फाईव्ह दाणेदार स्वरूपातली जी खतं आहेत त्याचा वापर सुद्धा आपण त्या ठिकाणी करू शकतो. ज्या बागेमध्ये ट्रेस येत असेल, अति उन्हाचा ट्रेस असतो किंवा अति पावसाचा ट्रेस असतो, अशा कंडिशनमध्ये तो ट्रेस कमी करायचा असेल, फॉस्फरस पोटॅश चांगलं वाढवायचं असेल तर सिलिकॉनयुक्त खतामध्ये आपल्याला आयमिक्स सारखी खतं एकरी दहा ते वीस किलोपर्यंत आपण जर त्या ठिकाणी वापर केला आणि असा एक कॉमन संतुलित डोस आपण जर दिला तर नक्कीच आपल्याला त्याचा फायदा चांगल्या पद्धतीने करता येऊ शकेल. साधारण ह्या डोसची माहिती जर आपण बघितली तर आयडियलचं जे एप्रिल फळ छाटणी माहिती पुस्तिका आहे त्या माहिती पुस्तिकेमध्ये आम्ही डोस दिलेला आहे. पण प्रत्येक शेतकऱ्यांनी आपला डोस ठरवत असताना किंवा वॉटर सोल्युबल खतं देत असताना सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी आपल्या मातीचं परीक्षण असेल तर आपण ते व्यवस्थित पद्धतीने आपण त्या ठिकाणी देऊ शकतो. आणि हे जर नियोजन छाटणी पूर्व तयारीमध्ये आपण केलं, आठ ते दहा दिवस अगोदर झालं तर नक्कीच आपल्याला बाग एकसारखी फुटून येण्यासाठी नक्की त्याचा फायदा करून घेता येऊ शकेल. धन्यवाद.